ओम नमः शिवाय. Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे महादेवाचा सर्वात आवडता प्रसाद recipe पाहणार आहोत. जसे गणेशाला मोदक recipe आवडते, तसंच महादेवासाठी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी एक विशेष असा पदार्थ केला जातो. मुळात ही recipe काही लोकांना माहीत देखील नसेल, अशी ही विस्मरणात गेलेली recipe आहे, तर नक्की पहा. तर हे पहा, येथे एक मोठं पिकलेलं कवट सर्वप्रथम घेतलेलं आहे व ते थोडंसं फोडून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे फोडून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मिक्स करण्यासाठी येथे मी एक छोटी वाटी किंवा मध्यम आकाराची वाटी भरून फोडून गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. आता सर्वप्रथम आपल्याला या कवटामधील मगज चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी पिकलेलं कवट असेल तर त्यामधला मगज अगदी अलगद बाहेर निघतो. त्यामुळे कवट घेताना आपल्याला नेहमी पिकलेलं कवट घ्यायचं आणि छान झालेलं कवट घ्यायचं. त्यामुळे आपण जो गूळ मिक्स करतो त्याचीही गोडी आणि कवठाची गोडी एकत्र होऊन हे छान असं प्रसाद recipe तयार होते आणि ही अगदी हेल्दी आहे, झटपट तयार होणारी आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत ही recipe तुम्ही तयार करू शकता. हे पहा, या पद्धतीने आता सगळा मगज आपल्याला आतमधला खरडून घ्यायचा आहे. आता मी सगळा खरडून काढलेला आहे आणि या पद्धतीने हे सगळं मोकळं झालं, हे बाजूला ठेवून देऊया. आणि आता यानंतर आता जो उरलेला कवठाचा भाग आहे त्याचं सुद्धा आपल्याला मगज याच पद्धतीने खरडून काढायचा आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही याऐवजी हाताने सुद्धा काढू शकता, परंतु या पद्धतीने काढल्यानंतर सगळं अगदी मोकळं होऊन येतं. आता या पद्धतीने सगळा मगज काढून झाला. आता यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गूळ अगदी मऊसर घ्यायचा, बारीक फोडून घ्यायचा, चक्कीचा गूळ यासाठी घ्यायचा नाही, तर घरातील जो रेग्युलरचा गूळ आहे तोच यामध्ये घालून व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला कसं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ मिक्स करू शकता. हे पहा, या पद्धतीने मी सगळा वाटीभर गूळ यामध्ये घालून घेतला. आता हा आपल्याला हातानेच मिक्स करायचा आहे. मिक्सरमध्ये वगैरे फिरवून मिक्स केला तर हे एकदम बारीक होतं आणि खाताना जास्त मजा येत नाही. तर कवठाच्या ज्या बिया आहेत त्या तशाच ठेवायच्या आणि हातानेच आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, याच पद्धतीने आपल्याला एका एका बाजूने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आणि यामध्ये जे गुळाचे खडे टाकलेले आहेत ते सर्व या हाताने फोडून घ्यायचे. बिया आपल्याला अजिबात काढून टाकायच्या नाहीत. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही काढून टाकल्या तरी चालेल. आणि यामध्ये बारीक धाग्यासारखा जो भाग असतो तो सुद्धा काढून टाकला तरी चालेल. या पद्धतीने हे जामसारखं तयार झालं पाहिजे. हे पहा, अतिशय पातळही नाही आणि अतिशय घट्टही नाही, तर या मध्यम आकाराचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे खाताना अतिशय सुंदर असं लागतं. जितकं जास्त मुरेल तितकं याची गोडी अजून वाढते आणि अगदी झटपट असा हा पदार्थ तयार होतो. हाच महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी नैवेद्य म्हणून ठेवला जातो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवासाला सुद्धा हे
महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून हे खाऊ शकता आणि इतरांना सुद्धा हे वाटू शकता. इतकी सोपी, साधी आणि सहज तयार होणारी ही recipe आहे.
आता यामध्ये थोडीशी साखर सुद्धा मी येथे मिक्स करून घेणार आहे. अगदी अर्ध्या लहान वाटीच्या प्रमाणात ही साखर आपण यावर घालून घेतली. आता ही सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे खाताने साखर दाताखाली आल्यावर हे अजून छान असं लागतं. आता हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि महादेवासमोर वाटीमध्ये भरून याचा नैवेद्य ठेवून द्यायचा. आणि उरलेलं सगळं घरामध्ये आपल्याला लहानापासून थोरापर्यंत प्रसाद म्हणून हा नैवेद्य वाटायचा आहे. तर आजी पूर्वी म्हणायची की घरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी काही केलं नाही तरी चालेल, पण कवठाचा नैवेद्य हमखास करा, कारण की याचा एक तुकडा जरी आपण खाल्ला तरी आपला महाशिवरात्रीचा दिवस पावन होतो. तर ही recipe झटपट अशी नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही recipe जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.